नमस्कार मित्रांनो, आजचा आपण करंट अफेअरचा एक टॉपिक निवडलेला आहे. आजची न्यूज आहे जी खूप इम्पॉर्टंट आहे आपल्याला एक्झामच्या दृष्टीनं सुद्धा. तर न्यूज आहे, चीनची लोकसंख्या सलग तिसऱ्या वर्षी घसरलेली आहे. आत्ता 2024मध्ये त्यांची लोकसंख्या घसरलेली आहे. आपण आज पाहणार आहोत की बातमी काय आहे, लोकसंख्या घटण्याची कारणं काय आहेत, लोकसंख्या घटल्यामुळे त्याचे परिणाम काय होतात, घटती लोकसंख्या हाताळण्यासाठी उपाय काय करायचे, भारतासाठी यामधून काय शिकण्यासाठी आहे का, निष्कर्ष काय आहे आणि लोकसंख्ये रिलेटेड काही तथ्यात्मक माहिती आपण इथे पाहणार आहोत. तर आपण बघूया बातमी काय आहे पहिल्यांदा. तर 2024मध्ये चीनची लोकसंख्या सलग तिसऱ्यांदा घटलेली आहे. म्हणजे हे पहिलं वर्ष नाही आहे, तर सलग तिसऱ्यांदा घटते. आणि घटण्याचं कारण काय आहे, जन्माच्या तुलनेमध्ये मृत्यूच्या संख्येत थोडी वाढ जास्त झालेली आहे. आणि तज्ज्ञांचं असं म्हणणं आहे की गेल्या पुढच्या काही वर्षामध्ये हा ट्रेंड असाच चालू राहील. सो ही बातमी आहे. आता आपण बघूया की लोकसंख्या घटण्याची कारणं काय आहेत. तर सर्वांना माहिती आहे की भारत आत्ता लोकसंख्येमध्ये जगामध्ये एक नंबरला देश आहे. पण भारताच्या आधी चायना हा जगात सर्वात जास्त पॉप्युलस कंट्री होता, सर्वात जास्त लोकसंख्येचा देश होता. सो लोकसंख्या ही एक प्रकारे प्रगतीला अडचण आहे असा विचार करून चायनानं ॲग्रेसिव्ह लोकसंख्या नियंत्रणाचं धोरण राबवलं. भारतानेही राबवलं, पण भारतामध्ये डेमोक्रेसी आहे आणि भारतामध्ये तेवढ्या ॲग्रेसिव्हली लोकसंख्या धोरण राबवता आलं नाही. आपण लोकसंख्या धोरण राबवण्यासाठी अवेअरनेस लोकांमध्ये जागृत करण्याचा प्रयत्न केला आणि आपण तो मार्ग स्वीकारला अवेअरनेस क्रिएट करण्याचा, म्हणजे लोकांमध्ये जागरूकता क्रिएट करण्याचा. पण चायना हा एकाधिकारशाही, हुकुमशाही असलेला देश आहे, त्यामुळे तिथे पॉलिसी ॲग्रेसिव्हली राबवता येतात. सो चायनाने स्ट्रिक्ट असं वन चाइल्ड पॉलिसी धोरण राबवलं. सो 1980 ते 2015मध्ये चीनने एक मूल धोरण राबवलं. दुसरं कारण काय घटण्याचं, तर जलद शहरीकरण. जेव्हा लोक शहरामध्ये येतात त्यावेळेस काय होतं की लोकसंख्या ॲटोमॅटिकली कमी होते. का कमी होते? कारण शहरामध्ये जो राहण्याचा खर्च आहे तो जास्त असतो आणि त्यामुळे अकोमोडेशन, राहण्याची जागा कमी असते. या सर्व गोष्टींमुळे लोकसंख्या कमी होते. सामाजिक रूढी बदलणे म्हणजे काय की वारंवार स्मॉल फॅमिली हॅपी फॅमिली हे जे वारंवार सांगितलं गेलं 30-40 वर्षामध्ये, त्यामुळे समाजामध्ये आता नवीन रूढी निर्माण झाली. पूर्वी कसं होतं, जेवढी मोठी फॅमिली तेवढं चांगलं, पण 30-40 वर्ष कंटिन्युअस लोकांमध्ये ह्याचा प्रसार केला की छोटी फॅमिली ही चांगली फॅमिली आहे, हॅपी फॅमिली आहे. त्यामुळे हे जी सामाजिक रूढी बदललेली आहे, सामाजिक विचार करण्याची पद्धत बदललेली आहे, त्यामुळे पण लोकसंख्येमध्ये घट झालेली आहे. चौथा मुद्दा आहे आर्थिक दबाव. म्हणजे आजच्या जर तुम्ही काळामध्ये बघितलं, आपण म्हणतो चायना महापावर, महासत्ता होण्याच्या मार्गावर आहे. पण जर तुम्ही चायनामध्ये लोकं बघितली तर त्यांच्यावरती प्रचंड आर्थिक तणाव आहे. कशामुळे? तर तिथे जनतेचं स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग आहे ते वाढलेलं आहे आणि सिटीमध्ये ते स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग मॅनेज करताना खूप खर्च होतो. नवरा बायको दोघांनाही काम करावं लागतं, त्यामुळे ते प्रिफर करतात की एकच मुलगा व्हावा. आणि पाचवं कारण आहे ते म्हणजे स्थलांतर. सो विविध अपॉर्च्युनिटीसाठी चायनामधून वेगवेगळ्या देशामध्ये, वेगवेगळ्या जगातल्या वेगवेगळ्या पार्टमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये स्थलांतरही होते. आपल्याला माहिती आहे की USA मध्ये एक मोठ्या प्रमाणामध्ये चायनीज पॉप्युलेशन आहे, तर त्यामुळे स्थलांतर हा पण एक मुद्दा आहे ज्यामुळे लोकसंख्येचं घट झालेली आहे. सो पुढचा मुद्दा बघूया, लोकसंख्या घटण्यामुळे काय होतं. मुद्दा काय, लोकसंख्या घसरली तर काय होणार आहे बाबा? तर पहिला मुद्दा आहे आर्थिक प्रभाव. काय आर्थिक प्रभाव पडतो? तर लोकसंख्या घटली तर कामगारांची संख्या काय होणार आहे? कमी होणार आहे, म्हणजे लेबर फोर्स कमी होणार आहे. लेबर फोर्स कमी झाल्यामुळे काय होणार आहे की तुमचे उत्पादन कमी होणार आहे. ठीक आहे, आता हे सर्व रिलेटिव्ह आहे मित्रांनो, कारण लोकसंख्या कमी झाली तर ऑब्व्हियसली डिमांड पण कमी होणार आहे, त्यामुळे ऑटोमॅटिकली लोकसंख्या कमी होणार आहे, उत्पादन कमी होणार आहे. पण जर आपण एक चायनाचा या ठिकाणी उदाहरण बघतोय तर ती एक्सपोर्ट इकॉनॉमी आहे, मोठ्या प्रमाणात त्यांना एक्सपोर्ट करावं लागतं. त्यांची लोकसंख्या घटली तर त्यांच्या ज्या मोठे उद्योग आहेत त्यांना कामगारांची कमतरता जाणवणार आहे. दुसरं आहे मंद आर्थिक वाढ. तर कामगारांची कमतरता कमी झाली तर उत्पादन कमी होणार आहे. उत्पादन कमी झालं म्हणजे फायनल गुड्स अँड सर्व्हिसेसचं उत्पादन कमी होणार आहे, म्हणजेच GDP shrink होणार आहे, थोडा कमी होणार आहे. तिसरं आहे वाढते अवलंबित्व गुणोत्तर. म्हणजे काय की जे काम करणाऱ्या एजमधल्यांची संख्या कमी आणि वयस्कर आणि लहान मुलांची संख्या जर वाढली तर जे काम करत नाहीत त्यांचं काम करणाऱ्यांशी जो संबंध रेशिओ आहे तो वाढणार आहे आणि त्यामुळे काय होणार आहे, अवलंबित्व असणाऱ्या लोकसंख्येचं प्रमाण वाढणार आहे. चौथा आहे सार्वजनिक वित्तावर दबाव. म्हणजे काय, जे वयस्कर लोक आहेत त्यांचे पेन्शन आले, त्यांच्याशी लागणारे, त्यांना लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्यामुळे जो गव्हर्नमेंटला खर्च करावा लागणार आहे त्याच्यामध्ये वाढ होणार आहे. कारण ही जी लोकसंख्या आहे म्हणजे नवीन बर्थ रेट कमी आहे आणि जास्तीत जास्त लोक म्हातारी होत चाललेली आहेत, त्यामुळं परिणाम काय होतो की सार्वजनिक वित्त जे आहे, पेन्शन स्कीम वगैरे आहे, त्याचा लाभ घेणाऱ्या लोकांची संख्या वाढते पण पैसे कमवणाऱ्यांची संख्या कमी होते. त्यामुळं आर्थिक प्रभाव, हे चार आर्थिक प्रभाव आपल्याला दिसतात की लोकसंख्या कमी झाल्यामुळे निर्माण होतात. त्यानंतर लोकसंख्येमधील घसरण्याच्या परिणामामध्ये सामाजिक प्रभाव काय पडतो? एक मोठ्या प्रमाणात वृद्ध लोकसंख्या होते. वृद्ध लोकसंख्या असते की ते आपल्याला माहिती आहे की आपण स्मॉल फॅमिलीच्या नावाखाली मुलं आईवडिलापासून वेगळी राहतात आणि मग हे जे वृद्ध लोक असतात त्यांचे वेगळेच प्रश्न निर्माण होतात, तर त्यामुळे सामाजिक प्रभाव निर्माण होतो त्याचा. दुसरा आहे नवी कमी नवकल्पना, म्हणजे इनोव्हेशन हे मोठ्या प्रमाणात होत नाही किंवा त्याच्यामध्ये कमतरता येते. कसं, तर लोकसंख्या कमी आहे तर ती लोकसंख्या जी आहे ती त्यांचं रेग्युलर खाण्यापिण्यामध्येच त्यांचा दिवस जाणार आहे, म्हणजे पोटा पाण्याचं कमवण्यासाठी जो काम करायचं आहे त्यासाठी त्यांचा वेळ जाणार आहे. त्यामुळे नवीन इनोव्हेशनला तेवढी लोकसंख्याच राहणार नाही. म्हणजे आपण हे असं समजून घ्या की ज्यावेळेस मनुष्य हा हंटर गॅदरर्स होता, म्हणजे शिकार करून अन्न मिळवायचा, तेव्हा त्याचा पूर्ण दिवस शिकार करण्यामध्ये जातो. सो त्याच्याकडे फारसा वेळ राहत नाही किंवा शेती नंतर करायला लागला तर त्या सुरुवातीच्या काळामध्ये स्पेस कमी होता. पण नंतर कसं लोकसंख्या जशी वाढली तर तसं या गोष्टींना स्पेस मिळाला, त्याचा स्पीड वाढला. तिसरा आहे कौटुंबिक संरचनेमध्ये बदल. सो लोकसंख्या घसरण झाली तर कौटुंबिक संरचनेमध्ये सुद्धा बदल घडून येतो. पुढचा आहे भौगोलिक राजकीय प्रभाव. म्हणजे काय, जर तुमची लोकसंख्या कमी झाली तर जगामध्ये तुमचा जो जिओ पॉलिटिकल प्रभाव आहे तो कमी होतो. आता भारत घ्या, भारताचं लोकसंख्या जास्त आहे, त्याचा पण एक जगावरती प्रभाव असतो, जिओ पॉलिटिकल तुमचं एक स्टेटस असतं. सो जागतिक प्रभावाचा तोटा म्हणजे कमी होतो जागतिक प्रभाव, लोकसंख्या कमी झालं तर. याचा अर्थ जरुरी नाही आहे इस्रायलसारखा छोटा देश सुद्धा एक मोठा प्रभाव असणारा आहे, पण त्याच्यामागे एक मोठा प्रभाव असणारा देश आहे हेही लक्षात घेऊन आपल्याला ठेवावं लागेल. सो स्पेसिफिक उदाहरण नाही आहे, आपण हे जनरल बघतोय, एक्सेप्शन्स नाही बघत आहे. स्थलांतर आणि इमिग्रेशनचे दबाव निर्माण होतात. जसं की युरोपमध्ये लेबर फोर्स कमी झाला, त्यांना लेबर स्वस्त पाहिजे होते म्हणून त्यांनी मिडल ईस्टमधून मोठ्या प्रमाणात स्थलांतर होऊन दिलं. ते जे स्थलांतर झाले त्यांचा परिणाम आता आपल्याला दिसतोय की जर्मनीमध्ये आणि बाकीच्या देशांमध्ये, फ्रान्समध्ये त्या जे इमिग्रेशन करून जे आलेले त्यांचा प्रॉब्लेम, उपद्रव निर्माण झालेला आहे फ्रान्समध्ये आणि जर्मनीमध्ये. त्यामुळे लॉ अँड ऑर्डरची परिस्थिती निर्माण झालेली आहे. भारतामध्ये पण उदाहरण घ्या.
इंग्लंडमध्ये आता ग्रूमिंग गँगचा केस चालू आहे आता नवीनच.
हा, हो हो. सो इंग्लंडमध्ये सुद्धा, लंडनमध्ये ग्रुमिंग गँग, ग्रुमिंग म्हणायचं का रेप गँग म्हणायचा हा मोठा प्रश्न आहे, पण आपण रेप गँग म्हणणं जास्त संयुक्तिक ठरेल. आणि भारतामध्ये उदाहरण घ्या की बांगलादेशमधून मोठ्या प्रमाणामध्ये भारतामध्ये सुद्धा इन्फिल्ट्रेट करतात ते लोक, भारतामध्ये येतात आणि ते इलिगल वेजने येतात. कारण बांगलादेशमध्ये खूप मोठ्या प्रमाणात पॉप्युलेशन डेन्सिटी आहे, खूप लोकसंख्या जास्त आहे, त्यामुळे ते लोक खाण्यापिण्याच्या आणि रोजगाराच्या गोष्टीसाठी ते दुसऱ्या देशांमध्ये स्थलांतर करतात आणि त्यांना ऑब्व्हियसली एक चांगला देश जवळचा म्हणजे भारत आहे, ज्यांना ते इझिली ॲक्सेस करू शकतात. पुढचा आहे पर्यावरणीय प्रभाव. पर्यावरणावरती काय प्रभाव होईल लोकसंख्या कमी झालं तर? ऑब्व्हियसली कमी संसाधन लागतील. म्हणजे एकमेव जर तुम्ही बघितलं की मनुष्य जातीची लोकसंख्या कमी झाली तर पर्यावरण खुश राहणार आहे, कारण मनुष्य आहे तो एक्सप्लॉइट करतोय पर्यावरणाला, तर ते एक्सप्लॉयटेशन कमी होईल, त्यामुळे संसाधनावरती कमी दबाव निर्माण होईल. आहे ते पाणी पुरेल, आहे ती जमीन पण पुरेल, आहे तेवढं धान्य पण पुरेल, हवा पण स्वच्छ राहील. इन शॉर्ट याचा अर्थ तो होतो. आणि त्यामुळे काय, प्रदूषणामध्ये घट होईल. लोकसंख्या कमी झाली तर प्रदूषणामध्ये घट होणार आहे. जास्त लोकसंख्या, जास्त मॅन्युफॅक्चरिंग, जास्त उद्योग, जास्त प्रदूषण, त्याच्या उलट प्रदूषणामध्ये घट होणार आहे. आता हे जे परिणाम आहेत हे जर कमी करायचे असतील घटती लोकसंख्येचे, तर ते हाताळण्यासाठी आपण काय करायला पाहिजे? कारण खूप लोकसंख्या कमी होऊन पण चालणार नाहीये. सो आपल्याला सर्व गोष्टीचा बॅलन्स साधायचा असेल तर लोकसंख्या पण आपल्याला बॅलन्स्ड ठेवणं जास्त गरजेचं आहे आणि त्यामुळे घटती लोकसंख्या हाताळण्यासाठी काय उपाय करायला पाहिजेत. तो पहिला आहे उच्च जन्मदरांना प्रोत्साहन द्या. म्हणजे काय आहे की आपण ह्याच्या आधीच पॉलिसी काय होती की कमीत कमी मुलं असू द्या, तर आता काय पॉलिसी आहे की बाबा मुलं जास्त होऊ द्या. तुम्ही मध्ये बघितलं असेल की काही पॉलिटिकल लीडर्स होते, त्यांनी सांगितलं की 3 मुलं होऊ द्या, 4 मुलं होऊ द्या, आणि त्यामधून कॉन्ट्रोवर्सी पण क्रिएट झालेली होती. तर तेच त्यांना म्हणायचं की बाबा जास्त उच्च जन्मदरांना प्रोत्साहन द्या, कारण भारतासारख्या देशामध्ये लोकसंख्या आत्ता एवढ्या लवकर खूप कमी झाली अचानक, लक्षात घ्या इथे मुद्दा झालाय, अचानक कमी झाली तर मग एक कॅओस, एक गोंधळाची परिस्थिती निर्माण होऊ शकते पुढच्या पिढीसाठी. कारण आत्ता जे आहेत ते लोक आहेतच, ते म्हातारे होतील आणि नवीन येणारी लोकसंख्या अतिशय कमी असेल तर या खूप कमी लोकसंख्येवरती या खूप मोठ्या म्हाताऱ्या लोकांचा दबाव निर्माण होईल आणि त्यामुळे परिस्थिती, सिस्टीम आहे ती कोलमडली जाईल. त्यामुळे उच्च जन्मदरांना प्रोत्साहन द्या. त्यामध्ये मग हे कसं अचीव करायचं, उच्च जन्मदरांना प्रोत्साहन द्यायचं, तर पहिलं म्हणजे आर्थिक प्रोत्साहन. म्हणजे मुलं जर तुम्ही होऊ दिली तरी पण त्यांना आर्थिक, म्हणजे मुलं झाले की 5-6 हजार रुपये गव्हर्नमेंट देतं, आता नाही का, मुलं झाले की 5,000 गव्हर्नमेंट देत असतं, तर ते झालं आर्थिक प्रोत्साहन. आता लक्षात घ्या, पूर्वी जे रूल होते की 2 मुलं असतील, 2पेक्षा जास्त मुलं असतील तर तुम्हाला इलेक्शन नाही लढवता येणार किंवा तुम्हाला सरकारी नोकरी नाही करता येणार, तर त्यासारखे नियम सुद्धा थोडे शिथिल करायला पाहिजेत. दुसरं काय आहे, सशुल्क पालक रजा. म्हणजे जे सिटीमध्ये लोक का हेजिटेट करतात जास्त मुलं होण्यापासून, कारण त्यांना रजाच मिळत नाही आणि त्यांचं पूर्ण जे जगणं आहे ते पूर्णपणे त्यांच्या नोकरीवरती डिपेंड असतं. सो रजा मिळाल्याने नोकरीमध्ये रजा घेतली तर पैसे नाही मिळणार आणि पैसे नाही मिळाले तर मग संगोपन कसं करणार मुलांचं. त्यामुळे ते म्हणतात की जेवढं कमी आहे तेवढं. त्यामुळं सशुल्क पालक रजा म्हणजे तुम्ही जस्ट त्यांचा जो काळ असतो प्रेग्नन्सीचा त्यामुळे त्यांना रजा द्या. दुसरं आहे गृहनिर्माण समर्थन. मी जे सुरुवातीला तुम्हाला म्हटलं की सिटीमध्ये राहायलाच जागा नाहीये तर मोठी फॅमिली कशी सर्व्हाइव्ह करणार आहे, तर गव्हर्नमेंटनं नवीन घरं, म्हणजे जसं आत्ताची प्रधानमंत्री आवास योजना आहे तसं कमी स्वस्तामध्ये घरं निर्माण करून द्या, जेणेकरून लोकांना राहण्याचा प्रश्न राहणार नाही. आणि चौथा आहे प्रोनॅटॅलिस्ट मोहिमा. म्हणजे काय, प्रोनॅटॅलिस्ट मोहिमा म्हणजे काय, तर अशा मोहिमा की जिथे तुम्ही लोकांना जास्त मुलं निर्माण करण्यासाठी प्रोत्साहन देता. सो अशा प्रकारच्या मोहिमा तुम्ही आखा. पुढचं काय आहे, कार्य आणि जीवन संतुलन, म्हणजे वर्क लाईफ बॅलन्स. कार्य म्हणजे वर्क आणि जीवन म्हणजे लाईफ, वर्क लाईफ बॅलन्स हा सुधारा. तो जर सुधारला तरी सुद्धा लोकसंख्या कमी होऊ शकते. मग लवचिक कामकाजाचे तास, मग ते कसं करू शकतो, तर तुम्ही कामकाजाचे तास लवचिक करू शकता. म्हणजे 12 तास, 14 तास किंवा याच वेळेस तुम्ही कामाला आला पाहिजे असं नाही, तर लवचिक म्हणजे आता नाही का वर्क फ्रॉम होम वगैरे चाललेलं आहे, दूरस्थ IT मध्ये दूरस्थ काम म्हणजे वर्क फ्रॉम होम किंवा पार्ट टाइम वर्क याला पण प्रायोरिटी दिली पाहिजे. दुसरी गोष्ट आहे की जिथे काम करतात तिथे लहान मुलांची संगोपनाची किंवा राहण्याची ठेवण्याची सोय झाली पाहिजे. म्हणजे ज्या महिला जॉबला गेलेल्या आहेत तर त्यांना त्यांच्या मुलाची काळजी राहणार नाही, कारण जवळच तिचं बाळ असेल. घटती लोकसंख्या हाताळण्यासाठीचे उपाय, त्यामध्ये सामाजिक आणि सांस्कृतिक अडथळे दूर करा. सामाजिक सांस्कृतिक अडथळे काय आहेत, तर लवकर कुटुंब निर्मितीला प्रोत्साहन द्या. म्हणजे आता उलटं करायचं, जेव्हा आपण लोकसंख्या आपल्याला कमी करायची होती किंवा लोकसंख्या कंट्रोल करायची होती, तसं आपण काय म्हणायचो की मुलीचं लग्नाचं एज वाढवा, उशिरा मुलं होऊ द्या आणि दोन मुलांमध्ये अंतर ठेवा. हे तीन गोष्टी केल्या की ऑटोमॅटिकली लोकसंख्या कमी होणार आहे. म्हणजे एकतर लग्न उशिरा करायचं, त्यातनं पहिला मूल उशिरा होऊन द्यायचं आणि त्यातून दोन मुलांमध्ये दुसऱ्या मुलामध्ये पहिल्यामध्ये अंतर जास्त ठेवायचं, तर ऑटोमॅटिकली मुलं कमीच होणार आहे, त्यामुळे लोकसंख्या ऑटोमॅटिकली कंट्रोल येते. तर इथे काय म्हणलं आता, लवकर कुटुंब निर्मितीला प्रोत्साहन द्या, म्हणजे लग्न लवकर होऊ द्या, जेणेकरून की पुढची जास्त काळ तुम्ही मुलं निर्माण करू शकता. पुढचं, मोठ्या कुटुंबांना परावृत्त करणारे सामाजिक दबाव आणि कलंक दूर करा. म्हणजे गेल्या काही काळामध्ये जे स्मॉल फॅमिली प्रमोट केली, तर आता ते म्हणतात की एकत्र फॅमिलीला प्रमोट करा. एकत्र फॅमिली कसं चांगलं ते सांगा, कारण जर आई वडील दोघं वर्किंग असतील तर लहान मुलांना सांभाळायला कोण नसतं, म्हणून सुद्धा लोक कमी मुलं करतात आणि त्यामुळे लोकसंख्या कमी होते. हम दो हमारा एक असं पॉलिसी होते. तिसरा मुद्दा आहे, जिथं लोकसंख्या नाहीये किंवा जिथं कमी लोकसंख्या आहे अशा ठिकाणी लोकांना राहण्यासाठी किंवा तिथं जाऊन वसण्यासाठी प्रोत्साहन द्या, जेणेकरून नवीन एरिया जर असेल तर तिथले रिसोर्सेस वापरले जातील आणि तिथे पण लोकसंख्या वाढू शकते, फ्लरिश होऊ शकते. आता हे चायनाचं जे उदाहरण आहे जिथे लोकसंख्या, आता लक्षात घ्या, चायनामध्ये लोकसंख्या कमी होते कंटिन्युअसली 3 वर्ष, ही सेलिब्रेट करण्यासारखी गोष्ट नाही. जर तुम्ही बघितलं तर चायनाने त्यांचं वन चाइल्ड पॉलिसी धोरण बाजूला ठेवलेलं आहे आणि आता ते लोकांना सांगते की मुलं होऊ द्या, कारण जर हे असं परिस्थिती चालू राहिली तर त्यांना खूप मोठ्या प्रमाणात आर्थिक आणि सर्वच बाबतीवरती, सर्वच फ्रंटवरती त्यांना तोटे सहन करावे लागतील. सो आता भारतासाठी यातून काय शिकण्यासारखं आहे, तर संतुलित लोकसंख्या धोरणाला प्राधान्य द्या. म्हणजे खूप लोकसंख्या पण नाही वाढली पाहिजे आणि खूप कमी पण नसली पाहिजे, एक संतुलन झालं पाहिजे. म्हणजे हम दो हमारे दो अशा प्रकारचं पॉलिसी राहिली पाहिजे, त्यालाच म्हणतात संतुलित लोकसंख्या धोरण. मग हे कसं करणार, तर प्रजनन नियंत्रणावरती जास्त भर देणे टाळा. म्हणजे एकच होऊ द्या, दुसरं होऊ द्या असं टाळा. प्रजनन ट्रेंडचे निरीक्षण करा, म्हणजे किती मुलं होते त्या जो ट्रेंड आहे सोसायटीमध्ये त्याच्यावरती लक्ष ठेवा. वृद्ध लोकसंख्येसाठीच्या योजना म्हणजे म्हाताऱ्या व्यक्तींसाठीच्या योजना राबवा. म्हणजे काय, सामाजिक प्रणाली, त्यांचं इन्शुरन्स असतील, हेल्थ इन्शुरन्स वगैरे असेल, आरोग्याचे जे प्रॉब्लेम असतील त्यासाठी सरकारने काहीतरी योजना आखल्या पाहिजेत. म्हणजे त्यांचा भार हा मुलांवरती जास्त येणार नाही, तर त्या सरकारवरती राहील, त्यामुळे ते त्यांच्या मुलांकडे चांगलं लक्ष देऊ शकतील. सक्रिय वृद्धत्वाचा प्रचार करा, म्हणजे 58 वर्ष 55 वर्ष रिटायरमेंट एज हे बाजूला काढा. आता न्यायालय वगैरे कसं तिथं 60 वर्ष झाले तरी पण लोक काम करतात. मोठमोठ्या कंपनीमध्ये एखादा हुशार व्यक्ती असतो, तो 65-70 वर्षानंतर पण काम करत असतो. म्हणजे एका वयानंतर व्यक्तीचे फिजिकल कॅपॅसिटी नसते, तो मानसिकदृष्ट्या असतो, त्याला ज्ञान असतं, तर त्याच्या त्या ज्ञानाचा उपयोग करून घ्या. फिजिकल जरी नसेल, म्हणजे तो ॲक्टिव्ह राहिला, सक्रिय राहिला तर ऑब्व्हियसली त्याचं आयुष्य चांगलं राहील. नाहीतर काम संपलं, तुम्ही एकदा बसला की बसला असं आपल्या गावाकडे म्हणतात, तर तशी परिस्थिती निर्माण होऊ शकते. अजून काय आहे, शिक्षण आणि आरोग्य क्षेत्रात गुंतवणूक करा, त्यामुळं तुम्ही योग्य लोकसंख्या नियंत्रण ठेवू शकता. शिक्षणामुळे लोकांना याची माहिती होते, आरोग्य चांगलं राहील तर लोकांना याची माहिती होते. आर्थिक असमानता संबोधित करा, इन्कम इनइक्वॅलिटी, अतिशय लोकसंख्या कमी असेल तरी सुद्धा लोक खूप जास्त मुलं करतात, तुम्ही बघा का, कारण का त्यांना असं वाटतं की जास्त मुलं केली तर नाही का जास्त कमवणारे हात होतील, तर तसं नसलं पाहिजे. खूप जास्त मुलं करणं पण बरोबर नाही आणि खूप कमी पण नको. सो बॅलन्स राहिला पाहिजे आणि बॅलन्ससाठी मग आर्थिक असमानता कमी केली पाहिजे. कार्यरत कुटुंबांना आधार द्या, म्हणजे जे लोक काम करतायत त्यांना कुटुंबांना आधार द्या, त्यांना सपोर्ट करा. शहरी नियोजन बळकट करा. जे लोक शहरामध्ये आलेले आहेत त्यांचं तिथलं राहणं सुसह्य होण्यासाठी शहरी नियोजन आहे, अर्बन प्लॅनिंग जे आहे ते चांगलं करा, म्हणजे ट्रान्सपोर्टच्या सुविधा चांगल्या करा, त्याचबरोबर ड्रेनेजच्या सिस्टीम चांगल्या करा, चांगले लोकॅलिटी द्या, त्यांना प्लेग्राऊंड द्या, पार्क्स वगैरे द्या, जेणेकरून त्यांना राहण्यासाठी चांगली परिस्थिती होईल. आता याचा निष्कर्ष काय आहे, या भारत संभाव्य आव्हानांना संधीमध्ये बदलू शकतो. हे लोकसंख्या डिक्रीज होण्याचं जे काही आव्हान आहे ते भारत त्याला जगामध्ये जे झालेलं आहे, चायना वगैरे, यामुळं जर्मनीमध्ये निगेटिव्ह चालू आहे, जपानमध्ये निगेटिव्ह चालू आहे, आता रशियाचा इश्यू आहे, सेम इश्यू चायनाचा आहे. या सर्व देशांमध्ये जे डिक्रीजिंग पॉप्युलेशन आहे त्याचा भारत संधीमध्ये फायदा करू शकतो, कारण भारतामध्ये खूप जास्त यंग पॉप्युलेशन आहे आणि अजून आपण त्या थ्रेशोल्डपर्यंत पोहोचलो नाही की आपली पॉप्युलेशन डिक्रीज होईल. त्यामुळे ही जी संधी निर्माण झालेली आहे याचा आपण योग्य वापर करू शकतो. दुसरा आहे लोकसंख्याशास्त्रीय संक्रमण, म्हणजे लोकसंख्याशास्त्रीय संक्रमण जे आहे ते आर्थिक वाढ, सामाजिक स्थिरता आणि राष्ट्रीय विकासास समर्थन देते. म्हणजे हे जे लोकसंख्या वाढ होते याच्यामुळे ॲक्च्युली आर्थिक वाढ, समाजामध्ये स्थिरता निर्माण होते आणि राष्ट्रीय विकास पण होतो. भारताने लोकसंख्या वाढीतील तीव्र घट म्हणजे अचानक होणारा ड्रॉप टाळला पाहिजे. आता पुढचं तथ्यात्मक माहिती. आता हे आपण जे वर बघितलं, जर कोण UPSC असेल किंवा MPSC मध्ये जे रायटिंगमध्ये येतात तिथे जर का पॉप्युलेशन रिलेटेड प्रश्न आले, लोकसंख्या धोरणाविषयी प्रश्न आले, तर तुम्हाला त्यामध्ये वेगवेगळे जे पॉईंट्स लागतात ते पॉईंट्स तुम्हाला वरच्या स्लाइड्समध्ये किंवा वरच्या सर्व ठिकाणी आपल्याला कव्हर झालेले आहेत. कोणकोणते फॅक्टर्स आहेत, आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक, हे आपण वरती बघितलेले आहेत. कारणं काय आहेत लोकसंख्या वाढीची, त्याचे दुष्परिणाम काय आहेत, चांगले परिणाम काय होतात आणि दुष्परिणाम टाळण्यासाठी काय उपाय केले पाहिजेत, हे आपण वरती पाहिले. सो तुम्हाला जे रायटिंगसाठी पॉईंट्स लागतात ते तुम्हाला वरती मिळालेले आहेत. आता काही फॅक्च्युअल डेटा लागतो जो प्रिलिमसाठी काम येतो, त्याचबरोबर मेन्ससाठी पण काम येतो, तो आपण पाहूया. भारताच्या संदर्भात जर पाहिलं तर भारताने 1921 मध्ये भारताची जी लोकसंख्या होती ती 25.1 कोटी होती. म्हणजे आपण यामध्ये पाकिस्तान आणि बांगलादेश जे आता भारतामध्ये नाही आहेत त्याचा भाग वगळलेला आहे. तर ही लोकसंख्या होती 25.1 कोटी. 1947 जेव्हा भारत स्वतंत्र झाला तेव्हा इथे लोकसंख्या होती 34 कोटी. किती होती? 34 कोटी लोकसंख्या होती या ठिकाणी. 47 ते 81च्या जनगणनेदरम्यान म्हणजे 47 ते 81 पर्यंत लोकसंख्या दुप्पट झालेली आहे. दुप्पट म्हणजे जे आहे 3468 म्हणून. आणि पुढे 2001 मध्ये भारताने 1 अब्ज म्हणजे 100 कोटीचा टप्पा पार केलेला आहे. पुढचं 2011 पासून भारताने जनगणना केलेली नाहीये, कारण लास्ट जनगणना भारताने 2011 मध्ये केली होती. 21 मध्ये दर 10 वर्षांनी जनगणना होते. 21 मध्ये का केली नाही तर आपल्या इथे 2020 ला जो कोरोना आलेला होता त्यामुळे आपण करू शकलेलो नाहीये. पुढे 2011 नंतर आपण लोकसंख्या केलेलीच नाहीये, त्यामुळे आपल्याला आता एक्झॅक्ट माहिती नाही आपली लोकसंख्या किती आहे. पण आपला अंदाज आहे की 1.4 म्हणजे 140 करोड एवढी भारताची लोकसंख्या असू शकते. आता संपूर्ण युरोपची लोकसंख्या किती आहे? 74 कोटी. संपूर्ण अमेरिकेची लोकसंख्या किती आहे? 1 अब्ज म्हणजे 100 कोटी. म्हणजे या इंडिव्हिज्युअल कोणापेक्षाही भारताची एकट्याची लोकसंख्या जास्त आहे. आणि 25 वर्षा ज्यांचं लोकसंख्या, ज्यांचं वय 25 वर्षापेक्षा कमी आहे अशी भारतामध्ये 40% लोक आहेत. म्हणजे भारताची जी टोटल लोकसंख्या आहे त्यातले 40% लोक हे 25 पेक्षा कमी वयाचे आहेत. आता जगभरामधले जे 25 पेक्षा कमी वयाचे लोक आहेत त्यातले 1/5, 5 पैकी एक माणूस भारतामध्ये राहतो. देशाचे सरासरी वय जे भारताचे ते 28 वर्षे आहे. युनायटेड स्टेट्स म्हणजे अमेरिकेमध्ये हे सरासरी वय 38 वर्षे आहे आणि चीनमध्ये हे सरासरी वय 39 वर्ष आहे. जगातील इतर दोन सर्वाधिक लोकसंख्या असलेले देश म्हणजे चीन आणि US. या दोन्ही देशांमध्ये लोकसंख्या जास्त आहे, पण तिथे वेगाने वृद्धांची संख्या वाढत आहे, कारण तिथे चाइल्ड बर्थचा जो रेट आहे तो कमी झालेला आहे, त्यामुळे नवीन येणारी लोकसंख्या कमी आहे आणि वृद्ध होणारी लोकसंख्या जास्त आहे. तर हा जो डेमोग्राफिक डिव्हिडंड आहे तो भारताला आहे. आता इथे बघा, 65 वर्षापेक्षा जास्त लोकसंख्या भारतामध्ये फक्त 7% लोक आहेत, पण चीनमध्ये 14% लोक आहेत आणि अमेरिकेमध्ये 18% लोक आहेत. म्हणजे 65 पेक्षा जास्त वयाची लोकसंख्या पण भारतामध्ये कमी आहे. आता लक्षात घ्या, भविष्यामध्ये आता जी लोकसंख्या आहे ती पुढे म्हातारी होणार आहे. सो भविष्यातला तो अतिशय मोठ्या प्रमाणात लोकसंख्या वृद्ध होणार आहे आणि ते डिपेंड राहणार आहे पुढच्या मुलांवरती, तर त्याचा धोका टाळण्यासाठीच आपल्याला आता उपाययोजना करायला पाहिजे आणि आताचं लोकसंख्येचं धोरण आपल्याला बघावं लागणार आहे. आता सरासरी ग्रामीण भागातील महिलांच्या आयुष्यात 2.1 मुले होतात, तर शहरी भागातील महिलांना 1.6 मुले होतात. म्हणजे शहरातील महिलांना मुलं कमी होतात. त्यामुळेच सिटी रिलेटेड आपण गोष्टीवरती थोडं कॉन्सन्ट्रेट केलं पाहिजे. 2.1 हा एक पॉप्युलेशन रिप्लेसमेंट रेशिओ म्हणला जातो. म्हणजे जेवढी म्हणजे नवरा बायको आणि त्यांची मुलं दोघाला 2 रिप्लेस होतात, त्यामुळे ह्याला 0.1 हा एक एक्स्ट्रा फॅक्टर आहे की कोणाची डेथ झाली काय तर त्या केसमध्ये, म्हणून 2.1 ह्याला आपण रिप्लेसमेंट रेशिओ म्हणतो आणि जो ग्रामीण भागात मेंटेन झालेला आहे. आता हे पाहूया की आपण इथे बाय रिलिजन फर्टिलिटी रेट कसा आहे. तर आपण आता आपल्या इथे सर्वात जास्त फर्टिलिटी रेट आहे तो मुस्लिम्सचा आहे, जो 4.4 होता, तो कमी होत होत आता 2.4 वर आलेला आहे. हा जो खालचा जो आहे तो ॲव्हरेज आहे सर्व वुमनचा, तर आता सर्व वुमनचा 2.0ला आहे, पण तिथं मुस्लिम वुमनचा 2.4 आहे. आता हिंदूचा ॲव्हरेज किती आहे? 2 आहे, पण हिंदूचा 1.9 आहे. म्हणजे ॲव्हरेजपेक्षा हिंदू महिलांचा फर्टिलिटी रेट ॲव्हरेजपेक्षा कमी आहे. लक्षात घ्या, सगळ्यांचा मिळून 2 आहे, त्यामध्ये हिंदू महिलांचा 1.9 आहे, ख्रिश्चन महिलांचा 1.9 आहे, बुद्धिस्ट महिलांचा 1.4 आहे. लक्षात घ्या, इथे आपण बुद्धिस्ट म्हणतोय, नवबौद्ध त्यामध्ये येत नाहीत, आपण फक्त जे कोर बुद्धिस्ट आहेत त्यांच्याविषयी इथं बोलतोय, तो 1.4 आहे. सिख्स जे आहे ते 1.6 आहे आणि जैन जे आहेत ते पण 1.6 आहे. सो जर या सर्वांचा बघितला, हिंदू सोडून ही हिंदू, ख्रिश्चन, बुद्धिस्ट, सिख्स आणि जैन्स या पाचही जणांचा जो फर्टिलिटी रेट आहे ते ॲव्हरेजच्या खाली आहे आणि या मुस्लिमांचा फर्टिलिटी रेट जास्त असल्यामुळं सगळ्यांचा ॲव्हरेज वर आलेलं आहे, ते 2.0 झालेलं आहे. सो हे प्रत्येक आपण फर्टिलिटी रेट पाहू शकतो आणि हे डेटा आपण जो घेतलेला आहे तो प्यू रिसर्च सेंटरचा घेतलेला आहे. आता तुम्ही जर बघितलं तर हे भारतामध्ये कोणत्या राज्यामध्ये किती पॉप्युलेशन वाढलेली आहे ते आपण इथे पाहू शकतो. आता तुम्ही बघा, इथे नागालँड घ्या, तर नागालँड असं एकमेव स्टेट आहे जिथे पॉप्युलेशन डिक्रीज झालेली आहे. तर हे इथून MCQ आपला बनू शकतो. बाकी सगळ्या ठिकाणी बघा पॉप्युलेशन मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. महाराष्ट्रामध्ये जर म्हणला तर 16% पॉप्युलेशन वाढलेली आहे, दमण दीवमध्ये 53% वाढलेली आहे, दादरा नगर हवेलीमध्ये 55% वाढलेली आहे. पण स्टेटमध्ये म्हणलं तर तुम्ही बघा छत्तीसगडमध्ये 22% आहे, 22.6% आहे, बिहारमध्ये 25% पॉप्युलेशन वाढलेली आहे.
मेघालयमध्ये 28% पॉप्युलेशन वाढलेली आहे. सो तुम्ही हे पूर्ण चार्टवरती पाहू शकता की लोकसंख्या कुठे किती वाढलेली आहे. पण आपल्याला लक्षात ठेवायचं की नागालँडमध्ये -0.6 म्हणजे निगेटिव्ह आहे आणि महाराष्ट्रामध्ये 16% आहे. आता हे निगेटिव्ह असण्याचं मेनली रिझन आहे ते म्हणजे मायग्रेशन आहे नागालँडच्या केसमध्ये. आता तथ्यात्मक माहिती मुद्दा की तथ्यात्मक माहितीमध्ये आपण पुढचा मुद्दा बघू की जगामध्ये रँकिंग काय आहे लोकसंख्येनुसार. तर सर्वात जास्त लोकसंख्या आहे इंडियाची, 1 नंबरला आहे, दुसऱ्या नंबरला चायना आहे, तिसऱ्या नंबरला USA आहे, 4 नंबरला इंडोनेशिया आहे, 5 नंबरला पाकिस्तान आहे, 6 नंबरला नायजेरिया आहे, 7ला ब्राझील, 8ला बांगलादेश, 9ला रशिया आणि 10ला इथिओपिया. आता इथे लक्षात घ्या, इंडिया, पाकिस्तान आणि बांगलादेश हे जो आपण म्हणू ना स्वातंत्र्यापूर्वीचा जो भारत होता, तर जगातल्या पहिल्या 10 मध्ये 3 देश येतात जे की ओरिजिनल भारतीयच वंशाचे आहेत. सो हे लक्षात ठेवा की बांगलादेश, पाकिस्तान आणि इंडिया हे 1, 5 आणि 8 रँकला येतात. जनरली तुम्हाला हे पहिले 4 माहिती पाहिजेत, कारण या 4 मध्ये प्रश्न विचारला जातो, याच्या आधी पण विचारला गेलेला आहे. ठीक आहे, तर आपण इथेच थांबूया. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आम्हाला सपोर्ट करा. याची PDF file आहे, त्याची आम्ही व्हिडिओच्या खाली लिंक देईन, तुम्हाला ती ॲक्सेस तिथून करता येईल. Thank you.